अरे, टेंशन नहीं लेने का, अपुन है ना.
हॅलो, हॅलो, संपत भाऊचा पोरग्या बोलतोय का? नाही, मी संपत बोलतोय. बबल्या संडासमध्ये जायले, थोड्या टायमाने येईन. तुम्ही कोण?
अच्छा, ठीक है.
मी जिओ कंपनीतून बोलतोय. बॅलन्स संपायला मला 3 दिवसानं, बॅलन्स टाकून घ्या.
बरं बरं, ठीक आहे, सांगतो त्याला संडासून बाहेर आला की. का रे पप्प्या, तुला थोडा टाईम झाला मला फोन करला होता का रे?
हा, करला होता का मग?
काय बोलला होता तू? संपत भाऊचा पोरग्या बोलतोय का? हा, बरं, मा म्हाताऱ्याला इंग्लिश वाचता येत नाही, नाही तर म्हातारा मा माकडा फोन टाकता.
अरे बेबी, आपणच गेलो डायरेक्ट. म्हणलं कसं काय का याच्या म्हाताऱ्यानं बसकन फोनमध्ये उचलला. म्हणलं ते बरं मला टायमवर सुचून गेलं की जिओ कंपनीचे फोन केला होता म्हणून, नाहीतरी का मग भानगडी होऊन जाता का हो. त्या म्हाताऱ्याचा स्वभाव आधीच तिखट आहे.
मग शट्ट उपटेल बापा, मजा घेतो सीधा बोकत जाय ना. अरे जाऊ दे रे बाबल्या, बाबाली मजाक चालूच राहते. आता तेल कुठे माहिती त्या म्हातारा फोन उचली म्हणून. अरे तसं नाही, यांनीच पुदियाचं काय एकदा रे का एकदा रे मग घरी आला आणि डायरेक्ट घरात कोण आहे का काय काहीच पाहिलं नाही आणि डायरेक्ट मोठ्या नारे मारतो, संपत संपत दार उघड, संपत संपत दार उघड. अरे ते तर बरं झालं मा म्हातारा देशी पिऊन पडलो होता, नाही तर त्यानं दिवशी ना जाऊच दे मग तू.
अरे जाऊ दे रे, सोडतो विषय आता, काय दुसऱ्या गोष्टी करा.
बरं सोड भाऊ मग. का रे, पण मी काय म्हणतो, तू ते कॉलेजची पेटी होती रिंकी, तिचं काय झालं रे? तो तर मार दिवस रात बोलत जाय बाबा तिच्याशी, मार सांगत जाय पोरांले की आपलं खरं प्रेम आहे, खरं प्रेम आहे, लग्न करतो हिचीच करू, नाही तर करणार नाही. काय झालं तिचं?
अरे सोड रे, काय विषय काढतो तिचा फुकट.
का मग काय झालं ते तर सांग बापू, समजत ना आम्हाला बी.
अरे काय सांगितलं, ते पोर पार यायच्या आधीच चार पोरं फिरावं लागली आणि या होता पाचवा. मार याच्याकडून 5-6 महिने बॅलन्स टाकून घेतलं, मस्त हॉटेलवर जेवण करून घेतलं आणि धक्का लावते ना. आणखी वरून म्हणत आहे, मायावर तुला भरोसा नाही का, मायावर तुला भरोसा नाही का? भरोसा नाही तर सोडून दे. आणि या बैल बी प्रेमात अंधा भरोसाच ठेवत गेला तिच्यावर. चांगलं गेलं ना 20-25 हजार रुपयाचं बुचन बसवून कोणत्या सहाव्यास पोरावर पळून गेली. या बसला इकडे उपटात. अरे बस ना सोन्या हो, तू उडाला का आता? काय लावरला तेच तेच डबल डबल.
अरे नाही ना रे बैला, तुला बी समजायला पाहिजे ना, एवढं 20-25 हजार.
अरे जाऊ दे ना, गेले तर मै पैसे गेले, तू काय बिघडला? अरे कायचे मै पैसे, घरातला 5-6 क्विंटल कापूस विकलाय ना, आणि पाय बरेच घरच्यांना काही सांगली काय नाही. अरे बंद करताय का तुम्ही विषय तो, का मी जाऊ घरी? चला बरं बरं, सोडा रे बहुत विषय बंद करा तुम्ही. चला दुसरं काही बोला. चला पण तुला टेन्शन नाही रे सोन्या आहे ना, काही पोरचं टेन्शन नाही, काय नाही, काय नाही. दोन टाइम आलो की झपला निसता मरच तो हलावतो सर अजून निसतं. अरे तुला काय कर नाही, मी हलाव का काही करू, पण त्यासारखं तर फसाडलं नाही मला पोर ना. 20-25 हजार घालला लहान नुसतं धक्का बिला द्यायला नाही, काय उपयोग त्या जगून? त्याच्यापेक्षा तर बुधवार पेटले जाता, मॉडेलपेक्षा मॉडेल भेटतो तुला बाहेर.
बस रे बस रे सोन्या, किती मजा घेतो त्या पोराची, बस कर ना आता, गंज झालं ना.
अरे पण या सोन्यानं काय तमाशा करला होता बाबा, तुला माहीत पडलं की नाही? अरे ती कापसाला व्यापाऱ्याची बायको नाही का, तिच्यावर लाईन जोडीच्या फेऱ्यात होता बापा या.
अरे बापा, ती कशी दिसते रे जाडी झटक, तिच्यावर बी डोळा आहे ना.
अरे हो ना, आता कोणती पोरं हो म्हणून राहिली, विचारून पाहू एखादी थकेल तुकेले बा.
मारुतीचं दळण दळण देत जाय, काम ऐकत जाय. मग काय विचारलं होतं काय त्याने डायरेक्ट? कशाचं विचारीन, ते बाईशीला बोलली, मार डोक्यावर हात फिरवला. म्हणे तू माझ्या पोऱ्यासारखा आहे म्हणे, जर एखादी चांगली पोर भेटली की पाहिन म्हणे मी. त्या बाईला समजून गेलं रे, म्हणजे बाप्पा बाप्पा, त्यांनी निमर बाईने पण नाही म्हणून दिलं काय. ओ बाप्पा, अरे काय जगून उपयोग त्याला काकू, एखादी कोल्डी पाहून कुदून जाय तू. काय करी त्याला, एक पोर हाव म्हणत नाही, एक बाई हाव म्हणत नाही, काय करी त्याला हॅक.